नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या घेऊन सुभाष जावळे यांनी मागील 10 दिवसांपासून प्राणांतिक उपोषण सुरू केलं आहे. मात्र आज मंत्री चंद्रकांत पाटील यांनी परभणीत येऊन मराठा समाजाच्या मागण्या सोडविण्यासाठी मुंबई येथे बैठक लावण्याचं जाहीर केल्यानंतर सुभाष जावळे यांनी प्राणांतिक उपोषण सोडलं. यावेळी आमदार प्रवीण दरेकर, आमदार मेघना बोर्डीकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, विजय वरपुडकर, आनंद भरोसे, राजेश देशमुख, संभाजी सेना अध्यक्ष सुधाकर माने, मराठा युवा महासंघाचे धनाजी येळकर, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी समाजाच्या सर्व मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेत असल्याचं मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. सुभाष जावळे यांच्या उपोषणाची दखल घेत मराठा आरक्षण आपल्या सर्व मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असून 2 दिवसात मराठा आरक्षण समन्वय समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मुंबई सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक बोलावून सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. SEBCचे आरक्षण देखील न्यायालयात टिकेल. EWS आरक्षण चालू करण्यासाठी तज्ज्ञांशी चर्चा केली जाईल. तसेच मराठा समाजाच्या इतर मागण्या सोडविण्याबाबत आश्वासित केले. त्यानंतर सुभाषदादा जावळे यांचे प्राणांतिक उपोषण नारळ पाणी देऊन सोडविण्यात आले. प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.